बातमी संभाजीनगरमधून. संभाजीनगरच्या जनतेच्या नेमक्या आमदारांकडून काय अपेक्षा आहेत? संभाजीनगरमध्ये पाणी प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. या प्रश्नासंदर्भात सुद्धा संभाजीनगरकरांच्या काय नेमक्या अपेक्षा आहेत? पैठणमध्ये शिंदेंच्या शिवसेनेकडून विलास भुमरे हे विजयी झालेले आहेत. त्यांच्याकडून पैठणमधील जनतेच्या नेमक्या काय अपेक्षा आहेत या संदर्भात इथली जनता, या जनतेनं जय महाराष्ट्र सोबत बातचीत केलेली आहे. जय महाराष्ट्रावर त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तब्बल दोन हजार अठ्ठावीस हजार मतदारांना मतदा मताधिक्यानं भुमरे हे विजय झालेले आहेत. त्यामुळे पैठणमधील जनता आणि या जनतेच्या नेमक्या काय अपेक्षा आहेत पाहूयात.
नुकताच विधानसभेचा निकाल जो आहे तो हाती लागला आणि यामध्ये जर पाहिलं गेलं तर पैठण मतदारसंघामध्ये जे आहे शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार विलास भुमरे हे विजयी झालेले आहेत. तब्बल अठ्ठावीस हजार मतदारांनी जे आहे विलास बापू हे आमदार झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. काय सांगाल, काय अपेक्षा नवीन आमदाराकडे?
अपेक्षा जर म्हणायला गेलं तर ऑलरेडी अपेक्षा आमच्या आमदार नसतानाही या ठिकाणी पूर्ण अपेक्षा झालेल्या आहे.
शेतमालाला वाढीव भाव मिळावा ही सर्व शेतकऱ्याची अपेक्षा असते, ती मिळालाच पाहिजे आणि ते आपले बापू साहेब करते.
तरी मतदारसंघात जी ब्रह्मगव्हाण वाढीव सिंचन योजना चालू केली आहे बापूच्या मार्फत, ती जर वेळेत जर पूर्ण झाली तर शेती सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. आणि राहिला तरुणांचा रोजगाराचा प्रश्न, तर माननीय संदीपान पाटील भुमरे यांच्या माध्यमातून टोयोटो कंपनीने बिडकीन एम I D सीमध्ये भरपूर इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. तिथं जवळपास पन्नास ते साठ हजार लोक युवकांना रोजगार भेटणार आहे. तरी त्यांनी आणखी आणखीन आणखीन प वाढून काम करावं आणि र तरुणासाठी रोजगारासाठी त्यांनी काम करावं अशी हीच अपेक्षा आहे त्यांच्याकडे.
पैठण मतदारसंघामध्ये होतो, या ठिकाणी विलास भुमरे जे आहे ते विजयी झालेले आहे आणि आता विलास भुमरे असतील किंवा सरकार असेल यांनी तरुणाच्या प्रश्नासाठी काम करावे अशी मागणी जी आहे ती मतदारसंघातून होताना पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन शिराज सय्यद, विजय चिडे, Jai Maharashtra News, Chhatrapati Sambhajinagar.